आली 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 आली.
Hi family.
प्रथा हाय.
हाय.
Ranjita नाही मिळत, तुम्ही करमत नाहीये. ओवी शाळेत गेले आणि कल्याणी येईल आता थोड्या वेळात. आणि एक नवीन गोष्ट घडली घरामध्ये, दाखवतो तुम्हाला.
उभी राहा, उभी राहा. अहो, उभी राहा. हा, उभी राहा.
उभी राहा माझ्याकडे, माझ्याकडे उभी कर प्रतीक, तिला फक्त उभी कर आणि सोड, माझ्याकडे येईल ती बघ.
हा, बाबांकडे ये. मोठे बाबांकडे ये.
आजी आजीकडे, आजीकडे, आजीकडे
ये ये
ये ये
जा.
ये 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 बाबांकडे ये ये
ये ये इकडे. Come on, come on. ये
<laughs> मी येते
ये.
ए, आता आजीकडे, आजीकडे.
आता, आजीकडे जा.
आजी इकडून बसू, तू इथे बस.
नाही, बाबांकडे जा, जा जा.
तुझ्या बाबांकडे जा. जा तुझ्या बाबाकडे जा. अरे वा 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 वा.
अरे वा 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 वा, मस्त.
आता परत बाबांकडे, मोठ्या बाबांकडे.
आता मामाकडे जा, नवलेश मामाकडे जा.
ये प्रथा ये.
नरेश मामा, नरेश मामाकडे, नरेश मामाकडे, नरेश मामाकडे जा.
हे बघ गाडी आहे. ये इकडे, ये लवकर लवकर ये ये. हे घे चावी घे. ये लवकर लवकर ये. ये आली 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 आली, तिकडे गेली, इकडे इकडे.
जा जा जा.
आजीकडे ये. ये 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 ये.
गेली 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 गेले गेले गेले.
अरे आला.
ये
अरे वा,
तू माझ्याकडे ये.
आता बाबांकडे जा.
ये.
जा बाबाकडे.
जा बाबाकडे.
आली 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 आली.
जा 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 जा. पकडू नको ना.
लवकर धावत जा, धावत जा, धावत जा, जा जा जा.
ए, धावा धावा दे, ए धावा दे, धावा दे.
अरे वा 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 वा, मस्त.
अरे वा. आता आजीला नमस्कार करते का बाबू?
जा आजी नमस्कार, जा आजी, आजी शुभ जा.
ये ये, शुभ बाप्पा कर ये.
जा आजी शुभ जा.
आली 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 प्रथा आली, चालायला लागली प्रथा. मस्त मस्त, चलो चलो चलो.
वा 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 वा.
जा आता आजीकडे जा, आजीकडे जा, जा जा जा.
ये ये. आजीला नमा कर. नमा
नमस्कार.
नमा नमा. शुभ बाप्पा. नाही
नाही, सध्या सध्या
हसायला.
आज मूड नाही, आज चालायचंय.
चालायचं आहे, चालायचा मूड आहे. जा बाबांकडे जा, गो धाव.
दे झाली.
ए मामा कुठे गेला? प्रथाचा मामा कुठे गेला? आहे का?
ये ये ये, हाय हाय हाय.
आहे आहे.
ये
जा मामाकडे जा,
ये लवकर लवकर
ये मामाकडे ये.
जा मामाकडे जा, मामाकडे जा.
ये प्रथा, लवकर चल आपण फिरायला जाऊ प्रथा.
टाटा सांगते तुला. आता तुझ्या बाबांकडे जा.
जा
जा.
जा जा लवकर
हा हा जा.
क्लिअर
हा, जा हा जा. हा हा. आता दीदीच्या बाबाकडे, दीदीच्या बाबा. हा
ते स्टॉपेज आहे त्याला.
जा, आजीकडे जा, आजीकडे जा,
ये प्रथा ये.
ये ये
ये
जा
ये ये
बापू
लवकर जा,
ये ये हा, ये
ये.
जा जा, धाव धाव धाव.
ये ये. अरे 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 वा.
असं.
आता नमा कर ना आजीला. शुभ बाप्पा कर ना. शुभ बाप्पा.
चालायच्या मोडमध्ये आहे.
नाही नाही, हा, चालायचं आहे फक्त चालायचं.
परत जाणार आहे बाबाकडे.
गेली.
चालायच्या मोडमध्ये आहे. बाबाला काहीतरी बोलते ती.
हा काय तरी सांगते ती. अरे झोका जातात जरा, वाकडं वाकडं चालते.
वाकडा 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 चालते.
ये ये
प्रथा ये घे ये घे ये घे ये ये पकड पकड.
ये.
जा लवकर जा
अरे तिकडे कुठे चालली?
हा.
जा.
इकडे इकडे
जाईल ती, इकडे जाईल.
एक ब्रेक घ्यायचा असतो तिला.
इकडे स्टॉपेज आहे.
हा.
पकड.
हा, हा. जा तुझ्या जा बाबाला नेऊन दे.
दे मला, मला दे, मला दे, मला मला आणून दे.
बाबाला दे, बाबाला दे.
बाबा आणून दे. ये
बाबांना दे, बाबांना.
जा बाबाला दे.
ये उभी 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 राहा.
उठ उठ उठ, उभा राहा, उभा राहा.
ते जाऊ दे जरा वेळ, थकली ती.
थकली आहे ती, थकली रे थकली.
थकली असेल ना आता, एवढं चालले तर थकले.
थकली ती. आता सुरुवात झाली ना.
सुरुवात आहे ना आता.
आता
उलट कशी गाडी चालवते ग.
जा जा आता अलीकडे जा.
बाबाला देते जेवण.
ये ये. बसलं बसलं, थकलं ते काय.
तर आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि आई आज काय बनवतेस?
हे वाल आणि शीन त्याच्यात, आणि हे अख्खा कांदा कापड आहे, म्हणजे बारीक कांदा आहे बघ, छोटे छोटे ते बघ.
हे कांदे छोटे छोटे कांदे आहेत याच्यात. आणि काय वेगळं काय आहे याच्यामध्ये?
आणि शीन, शीन टाकणार आहे वालात, शीन
शींद, बांबू.
बांबू. त्याला 4-5 शिट्या घेतल्या.
हा बघा बांबू, कोवळा बांबू, पावसाळ्यात मिळणारा कोवळा बांबू, वाल आहे आणि बाकी सगळे पदार्थ आहेत.
हो.
आई इथं बनवते.
तर आता मी ही मुगाची भाजी आहे, कल्याणी खात नाही ना वालाची.
आणि दुसरं काय बनवलं? हे काय? अच्छा, कल्याणीला, कल्याणी वाल नाही खात, बरोबर.
हे काय मोड आलेली आहे, छान लागते एकदम.
सकाळी अश्विनीने कमेंट केली की दादा तू आणि आई दोघं असले किचनमध्ये का बरं वाटते बघायला, तुमची दोघांची बडबड गप्पा गोष्टी. तर म्हटलं ठीक आहे चल जरा आईसोबत आज गप्पा मारूया.
हो. तर आपण आता वाल आणि शीन आणि हा अख्खा कांदाची भाजी करणार आहे. त्यात बटाट पण टाकले. चला आपण हां
पण एक टीप सांगतो आई, ही भाजी ना थंड झाल्यावर छान लागते.
थंड झाल्यावरच बरी. ही सांग त्याच्यात आता शीनमध्ये कोळंबी जरी टाकली, थंड झाल्यावर छान लागते,
गरम बघताना असं ते पातळ पातळ आहे, पण ती नंतर अशी घट्ट होते ना.
हो एकदम भारी होते. तर चला आपण सुरुवात करूया आता. पहिल्यांदा आपण हिंग टाकू. तेल तापलंय का बघते आधी पहिला.
आईच्या पद्धत सेम आहे आईची, फक्त पदार्थ बदलतात, त्याच्यामुळे बघायला जरा बरं वाटते है ना.
हो, तेल जरा तापलं नाही, थोडं तापू दे.
बनतंय. आजी काय बनवत?
नवलेश मामा घेऊन आला बाबूला. हे बघ दाखव तुला काय काय बनते, आणा आणि ते मी दाखवतो.
आजी काय बनवत? आजीला बघ,
आणि
नाही, हे बघ शीन,
हे बघ, खाणार आहे शेंग खाणार प्रथा?
शीन बांबू खाणार का तू?
हे बघ, हे बघ अशी शीन,
बघ ह्या बांबू,
खाणार शेंग खाणार?
हे बघ.
बांबू आहे बांबू.
गरम आहे बाळा ती, गरम. हा हा
कांदा खाणार? कांदा
कांदा दे, कांदा खायला तिला.
हा का ते
खा
तोंड टाका.
तिखट लागला का रडत बसेल.
खा खा कांदा
<laughs>
खाणार आहे?
खा खा ना.
खाणार आहे? नाही खाणार.
आणि आता आपण बघूया आजीची भाजी. आजीची भाजी, आजीने बनवलेली भाजी.
हिंग टाकलंय.
हा.
आता आपण लसूण टाकूया,
नवलेशला पण करमत नाही.
कढीपत्ता आणि टॅमॅटो. पाणी पण तापून राहिलं इकडे. आपल्याला हे अख्खे कांदे पण टाकायचे आहेत.
रंजिताने अख्खा लसूण टाकला मटणात, तू अख्खे कांदे टाकते. वा.
नाही पण वाला छान लागतो हा कांदा.
साफ शिजून जातो वालात. आता आपल्याला ह्याच्यात मसाले घालायचे आहेत. पहिला आपला घरचा मसाला टाकू.
हा घरगुती मसाला,
2 चमचे टाकला. हा काश्मीरी मिरची पावडर, हा पण 2 चमचे टाकला.
काश्मीरी मिरची पावडर. हा ऑलरेडी काश्मीरी मिरची पावडर आहे मसाल्यामध्ये, पण आईला तो कलरसाठी टाकते एक्स्ट्रा.
हां, हळद आणि गरम मसाला.
नाही टाकला तरी चालेल ना काश्मीरी मिरची पावडर?
हो, नाही टाकलं चालेल, पण कलर पाहिजे ना थोडा भाजीला.
पण मसाल्याला कलर कमी आहे, त्याच्यामुळे अजून भाजीला कलर यायला.
हां,
लाल भड्यात
आता बघ ना किती लाल दिसतो. आणि भाजी केली का जरा हां पिवळा होतो.
पिवळा होतो.
वालाची भाजी पिवळीच बरोबर आहे. आता आपल्याला वाल टाकायचे आणि बटाटा. ही दोन्ही टायमाची भाजी आहे. सकाळ संध्याकाळ आम्ही खाणार.
संध्याकाळी करायलाच नको मग.
नाहीच करायची. दोन्ही भाज्या आहेत ना, भरपूर होतील. वालाची भाजी कितीदा खाल्ली तरी कंटाळा येत नाही आणि थंड त्यात जास्तच चांगली लागते. आणि शीन पण आपल्याला टाकायची लगेचच. त्यातलं पाणी नाही टाकायचं, हा, नुसती उकडलेली आहे तीच घ्यायची.
खूप साऱ्या जणांना माहिती नसेल याच्याबद्दल, खूप जणांनी बघितलं पण नसेल. तर या पालघरला आई बनवेल जेवण मस्त सगळ्यांसाठी.
नक्कीच नक्कीच या सगळ्यांनी खायला.
गेल्या वर्षी मी दाखवली होती शेतामध्ये जाऊन शीन कशी काढतात वगैरे बांबू. तर हा या वर्षी पण बघतो ट्राय करून, जमलंच तर तुम्हाला दाखवेन या वर्षी पण.
जायला पाहिजे आता पण.
माझे बाबा काढून आणायचे, शेतात जायचे ना तर घेऊन यायचे येताना,
आणि घरीच कापत बसायचे.
आणि घरी स्वतःच साफ करायचे. कोंब असतो ना बांबूचा, हा बघ पिवळा कलर आला बघ.
ऑटोमॅटिक भाजीला पिवळा कलरच येतो.
तुम्ही जे बघतायत ना मंडळी रेसिपी, जेवण, हे सगळं हे आगरी कोळी पद्धतीचं असते. तर तुम्ही सकाळच्या व्हिडिओमध्ये बोयमच्छीचा जे आईने कालवण बनवलं त्याच्यामध्ये कमेंट होत्या की ओलं खोबरं टाकलं असतं तर छान झालं असतं. तर कोकण भागामध्ये ओलं खोबरं टाकतात माशांमध्ये, आगरी कोळी जेवणामध्ये नाही वापरलं जात.
हो
तसंच कोकम पण नाही वापरला जात, या भागामध्ये वापरला जाते ती चिंच. बरोबर आई?
बरोबर. चला आपण आता त्याच्यात गरम पाणी टाकूया आणि 10 मिनटं शिजवत ठेवूया, कारण शीन शिजलेली आहे पण वाल शिजायचे आहेत ना.
बटाट पण आहे ना याच्यात?
हो, बटाट पण आहे.
वाल, बटाट, कांदा आणि शिन.
कांदा, शीन, मिक्स भाजी. त्यात मग खोबरं टाकलं, कोथिंबीर टाकली.
कुठल्या कुठल्या भागात ना वास्ता पण बोलतात त्याला. कल्याणी आली वाटतं बहुतेक.
आता आपण झाकण ठेवू फक्त 10 मिनिटासाठी.
सर कल्याणीला बघूया.
चल.
ये कल्याणी आलेली आहे.
आता रडेल.
हा,
नाही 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 नाही,
हात पाय धुवून येते ना.
ए ये ना.
ये.
तिला झोपेचा टाइम झाले ना एकचं, पण नाही झोपत.
चालो चालो
चला
चालत चालत
हे बघ,
चला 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 चला.
चालो, लाजू नको, ये.
हा चला चला.
लाजली.
राजली जशी ती.
कोणाकडे जायचं तुला? अरे
बॅलन्स नाही मिळत ना तिला.
काय झालं? का झोप आली आहे?
झोप आलाय ग तिला खूप.
आता तुम्ही कोणी काय पण सांगा, येणारच नाही कोणाकडे.
हो, आता नाही.
चल बाबू आपण बाहेर जाऊ, चल चल बाहेर
वाट बघ,
जा.
पाण्या पावसामध्ये जाऊ, चल.
वाट.
नाही
ये माझं बाबड्या ते ये. वाट
नाही
ये
कोणाकडे नाही जाणार.
बघू इज्जत, प्रतीक इज्जत कसं आले बघू.
नाही नाही नाही
डायरेक्ट हात करेल. हात हात काय नाही, काहीच नाही. काय कर तू?
चल गाडी पिपी बुम बुम.
हात
नाही
गाडी पिपी बुम बुम.
काहीच नाही.
10 मिनिटं आता कोणाकडेच नाही.
हे बघ गाडी चावी बघ, हे बघ गाडी चावी, हे बघ गाडी चावी बघ, हे बघ चावी बघ.
किती काय कर तू, येणारच नाही. 1 वाजला की तिची हवा फुस होऊन जाते.
चल ये
जाते जा.
टाइम फिक्स आहे.
गाडी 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 गाडी.
नो
नो नो
चावी ती पण माझ्याकडे पण आहे.
नको आता रडवू नको तिला.
गेली.
गेली.
कल्याणी जा तू.
बाईक
बाय बाबू.
हा
टाटा का, टाटा का हो, टाटा का, टाटा का, टाटा का, टाटा का.
ए मी चालली, टाटा टाटा.
तिला अरे ग.
हो.
ये ग ये.
काय नाही, डोळ्यात पाणी पण नाही, डोळ्यात पाणी पण नाही.
सांगते ना, झोप पण आलाय आणि 1 वाजली का तिची आवाज फुस होते.
हा
बाय कर सगळ्यांना.
टायमिंग सेट आहे.
बोल टाटा, बोल टाटा.
टाटा टाटा
आता नाही झालं.
भाऊ, टाटा
हे काय झालंय? हा. टाटा कर ना सगळ्यांना.
टाटा
घे तुझी चावी पण नको मला, काय नको.
हा, चालू
थोडीशी एनर्जी मिळाली का आता येईल परत.
टाटा
टाटा
ता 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 ता
टाटा.
टाटा बाबू, टाटा टाटा.
टाटा कर सगळ्यांना. हा
फ्रँकीस
thank you दे. हा आ तिकडे कोण आहे?
बाबाला बाबाला बाबाला
मागे कोण आहे?
दरवाजा
कोण आहे?
दरवाजाला
दरवाजाला करते. बाबांना दे, बाबांना, बाबांना दे.
बाबा बाबाला दे, बाबाला दे, बाले.
नाही, काय नाही, जा तू आता.
जा, रिचार्ज कर जरा, रिचार्ज कर.
का हा, रिचार्ज कर तिला.
आणि रिचार्ज करून झालेला आहे आता फ्रेश. या ये माझ्या बाबू, या या.
हाय करा, हाय कर. चालू चालू.
आता लगेच येईल तुझ्या बरोबर. प्रतीक
जा बाबा, भूर चालले.
काढून काढून.
हा,
प्रतीक आता सांग ना, आता सांग ना, येते का आता लगेच?
ठीक आहे, चल.
ते बघ चालले. आधी तोंड फिरवलं.
हे बघ, हे बघ बाहेर गाडी गाडी.
बुम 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 बुम.
Hi family.
हाय.
आवाज आवाज कोणाचा?
आवाज कोणाचा?
हे परत कर, परत कर, परत कर, बघते बघ.
तू कर, तू कर
काय शाबास.
हा, परत कर ना बाबा.
काय होईल.
हे बघ.
हा, तिला घेऊन कर, तिला मजा येते बघ. हा हा.
Hi family. हाय बाबा, हाय का?
काय
हा चल, वाल पण झाल्यात आपले.
भाजी पण झालेली आहे.
हे बघा, आमच्या रोहनला अख्खा वाल असा लागतो. प्रतीकला हे बघ साफ झालेले आहेत वाल, बटाटा पण शिजले आहे. हा आणि हा कांदा बघा अख्खाच्या अख्खा.
अख्खाच्या अख्खा असं वाटते अंड्यातला गोळा आहे माझा.
<laughs> आता आपण मीठ टाकूया त्याच्यात. मीठ टाकलं नव्हतं ना,
मंडळी, आई ना ही चिमणी अजिबात वापरत नाही, तिला आवाज आवडत नाही. तुम्ही कमेंट करून सांगा चिमणी लावायला पाहिजे का नको भाजी बनत असताना, तुम्हीच कमेंट करा म्हणजे तिला वाचेल ती. आणि मराठीमध्ये सांगा.
मीठ टाकली, थोडीशी साखर, तुम्ही गूळ टाका पण मी साखर टाकते, आणि थोडासा गरम मसाला.
भाजी झालेली आहे मस्त, थोड्या वेळात मस्त घट्ट घट्ट होईल.
हां एकदम जाडजूड
भाताजोडीला डाळ भात पाहिजे आणि अशी जाड जाड भाजी, बस. और क्या चाहिए? First class.
बरोबर. आता मी खोबरं टाकते.
खोबरं आज प्रतीक नाहीये जेवायला, प्रतीक गेला.
नाही काढून ठेवते ना त्याला, त्याला तो कोथिंबीरची एलर्जी आहे ना.
एलर्जी कसली एलर्जी?
<laughs>
तू थायलंडला तर बरा खाली होती कोथिंबीर वडी.
कोथिंबीरच नको असते ना त्याला फक्त. तो बोलला ना मला संध्याकाळसाठी थोडीशी भाजी काढून ठेव वालाची, शिन शिन
चला.
का अख्खा कांदा त्याला एक विशेष आहे, फक्त त्याला भाजी काढून ठेवते आणि कोथिंबीर टाकते.
कांदा खातो का त्यातला?
हो कांदा पण खातो, एका त्याला कांदा पण काढला ना, राहिली तर आपल्याला पण होऊन जाईल ना संध्याकाळसाठी.
आईचा जीव.
आईचा आता कोथिंबीर टाकते. मुगात पण नाही टाकली, कल्याणी बसली जेवायला. हे बघ
चल भाजी तयार.
भाजी झालेली आहे. थोड्या वेळ आपण परत येऊन बघूया.
आणि इथे बघा कोण आलेला आहे, कोण आहे तो, कोण आहे? ए हिरो चल पकड माझं बोट पकड, चल चलो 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 चला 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 चला.
पण पाहिजे असतात तिला.
इथे कोण आहे? ए ही कोण आहे? इथं कल्याणी आहे. <clears throat> कल्याणी कशी झाली भाजी? कल्याणी मस्त झाली मुगाची भाजी आणि भात.
मस्त झाली आहे. हा, मुगाची भाजी मस्त मोड आलेले मूग आहेत.
थोडं थोडं तू पण
नाही, डबा आणलाय मी.
अरे का?
का नाही जेवत आहे? बांबू बांबू
आईने भाजी बनवला ना भारी एकदम.
तू बांबू एकदा खाऊन बघ, पण आज खाऊन बघ.
मी बांबूची भाजी खाल्लंच नाही आजपर्यंत.
खाऊन बघ ना, वांग्यासारखं करायला लागला.
पण कसा वाढ लागेल काय माहिती.
लाकूड आहे म्हणून,
लाकूड काय, लाकूडच असतो ना
लाकूडच पण कोळा.
तुमच्या साईडला नाही खातो बांबू?
आमच्याकडे बांबू नाही.
नाही खात?
आमच्याकडे बोलला तर हसेल लोक, हे काय खातो असा.
अरे अरे बांबू म्हणजे काय, तो अख्खा झाड नाही बांबू एवढा.
तो कोवळा वाला ना नाही खात आमच्याकडे.
हा एवढं निघते ते, ते आपलं कोवळं असते ते.
हा
तू काय आणलंय डब्याला आज?
भाजी, चपाती आणि भाजी.
तू स्वतः बनवतो काय?
कसली भाजी?
नाही, भावाची मुलगी आहे ना.
का आणल्या भाजी?
भाजी काय भाजी असं काय माहिती आता.
मग मुगाची
नाही तसं नाही, काय विचारशील त्याला, बटाट्यामध्ये काय टाकलंय?
बटाटामध्ये काय आहे? बटाट्यामध्ये काय?
बटाट्यामध्ये
हा, भाजीत बटाटे म्हणजे
फ्लावर. हा फ्लावर, फ्लावर आहे.
फ्लावर आहे.
30 दिवस बटाटा रोज असतो, त्याच्यामध्ये काहीतरी टाकतं.
रोज बटाटा कंपल्सरी असतो आपल्याकडे.
मग इकडनंच घेऊन जातो भाज्या तू?
मी नाही घेऊन जात.
काय रे नवलेश, बटाटा किती लागतो तुम्हाला
हा 10-12 किलो लागत असेल महिन्याला.
बाबू बाबा बाबा बाबा,
लोक
दर महिन्याला?
आपल्याला पण लागतोच रे,
5-6 लोक आहे ना,
माणसं पण किती आहेत?
5-6 लोक, 6 पेक्षा जास्त आहे.
आम्हाला पण लागतेच 4-5 किलो जास्त.
जास्तच लागत असेल. मी 12 किलो असं असं बोललो अंदाजे.
म्हणजे तुम्ही आता प्रत्येक भाजीत बटाटा असते म्हणजे, आणि शाकाहारी जास्त असते ना.
साखर.
पटकन कोण आलं कोण आलं?
ये ये लवकर या, इकडे बसलाय आई.
आणि फायनली बसवलं तुला आईने.
आईने एवढा मला मस्का मारला मला की व्हेज नॉनव्हेज असतं तर लगेच जेवतो, व्हेज जेवत नाही. मला चल ठीक आहे आता जेवतो,
खाऊन तर बघ कोळा बांबू कसा लागतो ते, मग तुला चव कळेल.
खाऊन बघतो थोडं. आई थोडंसं द्या हा, पहिले थोडंसं पहिले द्या
थोडासा थोडासा पहिल्यांदा का नवलेश?
थोडासा दिलाय. हे बघ तुला मी काय केलंय माहिती का, मुगाची भाजी जास्त दिली, फक्त वालाची भाजी चाकायला दिलाय बघ.
टेस्टसाठी. काय? हां बरोबर. वालाची हे आहे का? पण एवढं दिलं तर वाला
हा तो शिन दिलाय, तो खाऊन बघ.
बघ जरा एक बरी शीन खाऊन बघ.
एक हा हा
सीनवाला कोणता ही का? ही सीनवाली आहे ही.
हा ती गोलवाली असेल बरं शीन. हा हा एक खाऊन बघ बघ.
हा ती फक्त खाऊन बघ.
नाही वाटत असं मला जसं लागत होतं ना तसं काय वाटत नाही.
मग झालं. मग
काहीच नाही, कोळा आहे ना, कळत पण नाही.
ते पाणी
म्हणजे
मुळाची भाजी कसं खातो आपण सेम तसं लागत,
येते तुला, पाणी.
मुळ्यासारखंच लागते.
सेम तसं.
आता आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये वगैरे खूप खाली जाते कोळा बांबू, आणि फक्त पावसाळ्यात मिळतो.
मी खाल्ला नव्हतं ना कधी. हो का?
तर पावसाळा संपत आला ना का नाही मिळणार.
हां
आता सुरुवातीला छान बांबू मिळतो हा.
ओके.
आपण जाऊ ना परत शेतात, गेल्या वर्षी गेलो होतो ना आपण, परत जाऊ एकदा, सगळ्यांना एकदम प्रोसेस पूर्ण दाखवूया.
हां गेलो होतो. गेलो होतो. दाखव.
कशी झाली भाजी?
मस्त आहे, मस्त आहे म्हणजे भारी आहे. पहिल्यांदा खाल्लाय ना मी.
आवडली आई, खरोखर आवडली हो.
आवडले आवडली.
मग खायचं नाही ना, आधी बोलून दाखवायचं नुसतं.
अजून बांबू खाशील?
अजून खाशील, आवडीने जेवशील. आणि आवडीने तुम्ही जेवले का माझं पोट भरलं.
कांदा दिलाय का? कांदा खाऊन बघतो अख्खावाला.
कांदा दिलाय ना.
हे पण काय का अख्खा कांदा असं खायचं?
हा हा, तो खाऊन बघ. हा, अख्खा कांदा.
खा ना, अख्खा खा.
टेस्टी लागतो.
मग
तुमचं कसं बिहारचा लसूण लागतो अख्खा, तसा कांदा अख्खा.
हा हा, तसा
दोन्ही भाज्या बऱ्या आहेत ना?
मस्त आहे.
मंडळी रंजिता आहे पंढरपूरला आणि फोन लागत नाहीये. कधी कधी लागतो तर आवाज येत नाही, त्यामुळे जे काय आहे ते कळेल आता ती आल्यावरच. प्रयत्न करतोय आम्ही, पण काय माहीत नाही, नेटवर्कच नाही. तर जे वारीला नेहमी जातात त्यांना माहिती असेल का तिथे नेटवर्क नसते, त्यामुळे व्हिडिओ पण आता 5-6 दिवस फ्रेश असे नवीन येणार नाहीत.
नेटवर्क नाही आहे.
तर मी विचार करतोय की जुने आपले व्हिडिओ क्रेझी फूड रंजितावरचे ना, ते 5-6 दिवस तुम्हाला दाखवावे. आणि 4 वाजता तर रोज फॅमिली भेटणारच आहे तुम्हाला. काय नवलेश
बरोबर.
हो
आहे ना? तर गेल्या वर्षीचे, त्याच्या आदल्या वर्षीचे, लॉकडाऊनमधले असे काय काय चांगले व्हिडिओ जरा बघूया. परत एकदा रिमाइंडर आणि काय रिकॅप होऊन जाईल सगळ्यांना की किती धमाल करायचो आम्ही त्यावेळेला. आता सगळेच बिझी झाले, लॉकडाऊन संपला, सगळे कामधंद्याला लागले परत. काय
हो.
हां बरोबर, तेच मी विचार करतो, तो बोलली कशी नाही. हां हां, ये ये बाबू ये.
तुला जेवते का?
कशी नवीन दादा भाजी?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
पहिल्यांदा खाल्लास मी.
हा.
मस्त आहे, आवडली.
आवडली ना? नुसतं नाही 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 करत होतं. खाऊन बघायची आधी,
मी खाल्लाच नव्हता ना.
तू कांद्यातली जर खाशील ना, की भारी
टेस्ट करायची. कांद्यातली मस्त केली होती मामी.
कांद्यातले?
ना, का विचार नको. आणि ती दिवशी ताजी मिळाली ना रोहन, तर आपण आणूया आणि कांद्यात करून देईन तुला.
हां
तू पण नाही खाल्ली ना अजून?
शीन ना,
कांद्यात म्हणजे कसं?
आपण बुर्जी वगैरे कसं बनवतो.
बुर्जी रे, जसा बुर्जी असते तशी.
अच्छा अच्छा, बारीक कांदा करा. हो
हा,
अरे पण इतकी छान लागत होती ना का
हो.
मी तर त्याच्यासोबतच जेवली का.
विचारू नको. मस्त.
आम्ही थायलंडला होतो तेव्हा केली होती ना.
हा, आता शीत संपली ना, आणायला
हा.
पण आईचं एक गोष्ट बघितलंय मी,
लागेल.
हा.
थायलंडला किंवा बाहेर विदेशात कुठे फिरायला गेलो का ती चांगलं चांगलं करते, अंड्याच्या भजी वगैरे.
<laughs> अंडाची भाजी मस्त केला होता.
हा, मी घरी असताना तर बघितलं, एवढे दिवस आहे मी अंड्याची भजी नाही खाल्ली मी.
हा ग, आपण कधी करूया?
हा, एक दिवस करा परत.
उद्या देऊ करून? नाही, उद्या बुधवार नको, उद्या हे आहे ना, एकादशी आहे.
उद्या एकादशी, परवा गुरुवार, शुक्रवारी बघूया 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 काहीतरी करूया.
शुक्रवारी करूया. आठवण दे आम्हाला. हा हा, तुला पण.
हा हा, तुला पण, तुला पण.
<laughs> तू पण खाणार प्रथा?
हो.
मोबाईल आपटून देईल.
तर मंडळी आपण भेटूया उद्या सकाळी एका जुन्या व्हिडिओ सोबत. पुन्हा एकदा सांगतोय, जुना व्हिडिओ असणार आहे, परत बघा, थोडा रिकॅप होईल काय.
टाटा करे, टाटा करे, टाटा करे, टाटा करे. हा,
हा.
आणि दुपारी 4 वाजता रोहन्स ब्लॉगवर. आणि प्रथा चालायला लागली, कॉंग्रॅच्युलेशन करा प्रथाला पण.
बाय. हा,
काँग्रेस.
प्रथा thank you बोल सगळ्यांना, बोल thank you.
प्रथा
हां, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
फ्लॅग दे सगळ्यांना. ए सगळ्या बाय कर, बाय कर, Bye.
Thank you they.
Flag दे.
टाटा बोल, टाटा
हा, हात काढायचा.
आज काय ना बाजूला.
आज काढतच नाही.
हा, टाटा टाटा
टाटा बोल, टाटा. आली आली.
टाटा टाटा.
टाटा टाटा.